विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आषाढ महिन्यामध्ये येणारी ashadi wari ही जणू वारकऱ्यांना पंढरीला येण्यासाठी खुणावत असते. साक्षात पांडुरंग त्यांच्यासाठी वाट पाहत असतो. त्या प्राणप्रिय विठुरायाच्या भेटीला जाण्यासाठी वारकरीही तळमळत असतात. आपल्या गावापासून निघालेल्या प्रत्येक दिंडीमध्ये वारकरी समाविष्ट झालेला असतो. शेतकरी असलेला हा वारकरी शेतामध्ये पेरलेलं पीक कसं आहे याचीही त्याला काळजी नसते. तो सर्व भार त्या पांडुरंगावर टाकून प्राणसख्या पांडुरंगाला भेटण्यासाठी अतिशय उत्साहाने निघालेला असतो. प्रत्येकाला तो बोलावत आहे आणि सांगत आहे, या रे नाचू प्रेमानंदे, विठ्ठल नामाचे या छंदे. मुखामध्ये ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानोबा तुकाराम, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, गणगण गणात बोते हे सर्व त्यांचे शक्तीचे मंत्र आहेत. प्रत्येक पावलागणिक तो हा मंत्र म्हणत असतो आणि पुढे चालत असतो. शास्त्राकार असे सांगतात, मुखामध्ये रामाचं नाम असेल आणि तुम्ही पायी वारी करत असाल तर तुमच्या पावलागणिक यज्ञ केल्याचे पुण्य तुम्हाला लाभते. तो पुण्याचा ठेवा सोबत घेऊन तो पुढचे मार्गक्रमण करीत असतो, कारण त्याला विठ्ठलाने सांगितलेलं आहे, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, अनेक न करी तीर्थव्रत. आषाढ महिन्यांमध्ये येणारी पंढरीची वारी हे प्रत्येक व्रतधारी वारकऱ्यासाठी एक मोक्षाची पर्वणी आहे. वर्षभरामध्ये आपल्या संसारामध्ये कार्यरत असणारा हा वारकरी वर्षाच्या या आषाढी व कार्तिकी एकादशीला विठ्ठलाला भेटायला जाण्यासाठी पंढरीची वारी करतो. खरं म्हणजे वारी हा एक अध्यात्म उत्सव सोहळा आहे. खूप मोठी सामाजिक आणि आध्यात्मिक चळवळ आहे. अवघ्या महाराष्ट्रातील संत मांदियाळी यांच्या दिंड्या पंढरीच्या वाटेने निघालेल्या असतात. देहभान हरपून वारीमध्ये चालणारे व नाचणारे वारकरी, विविध ठिकाणी होणारी रिंगणे आणि दैनंदिन आयुष्यापासून काही दिवस दूर होऊन दिंडीतून मिळणारे आध्यात्मिक समाधान यातून जीवनाचे सार्थक सांगणारी वारी ही संकल्पना मानवी जीवाच्या उद्धारासाठी प्रेरणादायी आहे. पृथ्वीवरील मोठ्या संख्येने एकत्र येऊन मानवी जीवनाच्या कल्याणासाठी, आध्यात्मिक उद्धारासाठी, समतेसाठी आणि परमेश्वर प्राप्तीसाठी वारीतून विठ्ठलाकडे साकडे घालणारी वारीची परंपरा असून पंढरीची ही वारी म्हणजे पृथ्वीवरील एक अभूतपूर्व सोहळाच म्हणावा लागेल. कोणतेही निमंत्रण नसताना लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन हरिनामाच्या गजरात गुण्यागोविंदाने वारकऱ्यांचा हा लवाजमा चालत असतो. आपपर भाव विसरून सर्वांच्या भल्यासाठी एकत्र येणारा हा वारकऱ्यांचा जनसमुदाय म्हणजे विश्वातील एक अनोखा मेळावाच आहे. या दैदिप्यमान सोहळ्यातील सात्विकता, त्याग, भक्ती, निस्पृहता यामुळे वारी हा एक सत्वगुणाचा सोहळा म्हणता येईल.
संत तुकोबाराय म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थव्रत. वर्षभर 24 एकादशी असतात. त्यामधील आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी अशा 4 एकादशीला पंढरपुरात यात्रा भरते. यामधील आषाढी वारीला वारकरी संप्रदायात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. या न्यायाने आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये वैष्णवांची मांदियाळी जमा होण्यासाठी 750 वर्षांची परंपरा आहे.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी,
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला त्या कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी घालून दिलेल्या विचारांवर आणि शिकवणुकीवर आजपर्यंत शेकडो वर्षे ही वारकरी परंपरा महाराष्ट्रात चालत आली आहे. पंढरीची वारी ही अनादी काळापासून चालू आहे, परंतु ही वारी वैयक्तिक स्वरूपात असायची. या वारीला सांघिक रूप देण्याचं महत्त्वाचं कार्य हैबत बाबा यांनी केलं. तिथून पुढे आजतागायत ही पंढरीची वारी उत्तरोत्तर वाढतच आहे. आषाढ महिन्यातील एकादशी अवघ्या विठ्ठल भक्तांसाठी अतिशय मोठा सण. दिवाळी दसऱ्यापेक्षा विठुरायाचा हा दिवस भाविकांसाठी जिव्हाळ्याचा असतो. राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी 2 महिने आधीपासून पायी वारीत मजल दरमजल करत आषाढीच्या पर्वाला पंढरपुरात एकत्र येतात आणि विठुरायाच्या सावळ्या गोजीरवाण्या रूपाचं दर्शन घेऊन पुढील वारीपर्यंतची ऊर्जा सोबत घेऊन जातात. जितक्या आनंदाने उत्साहात ते वारीची सुरुवात करतात, पंढरपुरात येतात, तितक्याच जड अंतकरणाने द्वादशीचा उपवास सोडून परत निघतात. आषाढी एकादशीचा सोहळा पंढरपूरमध्ये भक्तांना घेऊन साजरा होत असतो. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये आपण ठरवले आणि दृष्टीमध्ये साठवले की मी त्या ठिकाणी मनाने पोहोचलो आहोत, तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी पोहोचण्याची अनुभूती आपल्याला येऊ शकते. संतांनी मानसिक पूजेला महत्त्व दिलेलं आहे. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. आपण या मानसिक वारकरीच्या प्रित्यर्थ आपल्या अंगणामध्ये एक झाड लावून आणि त्यालाच विठ्ठल संबोधून त्याची मनोभावे पूजा करावी आणि त्याला आपल्या जीवनाचा सुखदुःख नित्यनियमाने जलाभिषेक अर्पण करावा.
आम्ही 10 वर्षापासूनच करतो.
मी पहिल्याच वर्षी आली. 2 वर्षापासून करते.
मी पुष्कळ दिवसापासून वाऱ्या करते.
माझी पहिलीच वारी आहे.
मी 2 वर्षापासून येते वारीला.
माझी चौथी वारी आहे.
2 वर्षापासून.
2 वर्ष.
पायी पायी मजा वाटते, आमचा अनुभव मग चांगले, पण गुडघे चालून द्यायला ना.
भारी वाटतं.
थकवा बिकवा काही नाही येत. पण मला काटा पण मोडेल नाही अजून.
काय सांगायचं, सगळं कुटुंब पाहायचं.
आणि पांडुरंगाचे पण दर्शन व्यवस्थित होणार आहे, मला पण आनंद वाटतो.
वेगळी ट्रिप आहे आमची ही, आम्ही खूप एन्जॉय करतोय.
सर्व सुखाचे आवड बाप रखुमा देवीवर, त्यामुळं आम्हाला खूप आनंद मिळतो, खूप सुख मिळतं आणि सर्वात म्हणजे सगळ्यांना मिळता सुख खूप मिळतं. बंधुभाव मिळतो, एकमेकाशी गाठी भेटी होतात, जे कधी मिळणारे नाहीत आपल्याला, भेटणारे नाहीत ते आपल्याला भेटतात आणि आपले मित्र होऊन जातात.
गठुड गठुड घ्यावं कोणी न मला पंढरी पंढरी न्यावं धनी, पंढरी न्यावं धनी, माझं गठुड गठुड घ्यावं कोणी न मला पंढरी.
चालती पंढरीची वाट, paule chalati pandharichi wat, पाऊले चालती.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.